हॅलो, तर काल जसं मी म्हणाले की आपण पुढच्या व्हिडिओत माझ्या अजून एका आवडत्या विनोदी नाटकाबद्दल बोलूया, तर ते नाटक आहे तुझं आहे तुजपाशी. पु ल देशपांडे लिखित तुझं आहे तुजपाशी हे नाटक मला जसं की शिकायला गेलो एक या नाटकासारखंच जवळचं वाटतं, आवडतं. का? कारण याही नाटकाचा प्लॉट विनोदी आहे. म्हणजे या नाटकात काम केलेले सगळे कलाकार अत्यंत ताकदीचे आहेत, अत्यंत उत्तम आहेत. सगळ्यांचा अभिनय अक्षरशः इथे टच होणार आहे. आणि मला ते नाटक अभ्यासाला असल्यामुळे मला ते वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या एका अभ्यासाच्या दृष्टीने बघायला मिळालं, याच्यासाठी मी खूप आनंदी आहे. तर साधारण नाटकाचा प्लॉट असा आहे की एक गर्भश्रीमंत माणूस एका पॅलेसमध्ये राहत असतो आणि त्याच्या घरी असं सगळं फ्री माइंडेड असतं. म्हणजे कधीही कोणावर बंधनं नाहीत, त्याला जे हवंय ते करायचं, जसं हवंय तसं वागायचं. तो अगदी छान चौकी करणारा मस्त मौला माणूस असतो, कोणाचीही बंधनं न मानणारा आणि फक्त आपलं असं अस्तित्व जगणारा, आपलं विश्व असणारा, कधी कुणाच्या अध्यात नाही मध्यात नाही. एक दिवस त्यांच्याकडे एक गृहस्थ राहायला येतात आणि ते गृहस्थ इतके असे सज्जन किंवा सद्गृहस्थ असतात की त्यांना या सगळ्या गोष्टी आवडत नसतात. त्यांच्यासोबत एक मुलगी पण येते, ती पण सुरुवातीला त्यांच्यासोबत असते, तिलाही या सगळ्या गोष्टींचा विरोध असतो. पण ज्या वेळेला ती या सगळ्या लोकांच्यात राहते, त्यांच्यात मिसळते, त्यावेळेला तिलाही या सगळ्याची गोडी लागते. तिलाही नवनवीन विविध गोष्टी कळायला लागतात, नवनवीन पैलू कळावे लागतात की माणूस कसा आहे, कसं जगलं पाहिजे, आयुष्याचा आनंद घेत कशा पद्धतीने छान आणि सुंदररित्या जगता आलं पाहिजे हे तिला कळतं. ती हळूहळू तर स्वतःमध्ये तसं परिवर्तन करायला लागते. पण हीच गोष्ट तिच्यासोबत आलेल्या त्या गृहस्थांना आवडत नाही. मग त्यांच्यात खटके उडतात, बरीचशी भांडणं होतात, बरेचसे वाद होतात. पण तरीसुद्धा शेवटी पॉझिटिव्ह नोटवरती ते तिला ॲक्सेप्ट करतात. आता कलाकारांची नावं काय किंवा आणखीन स्टोरी डिटेलमध्ये मी तुम्हाला नाही सांगणार, कारण हे नाटक तुम्ही तुमच्या जवळच्या नाट्यगृहात जाऊन बघणार आहात. आणि जसं शिकायला गेलो एक बाबतीत तुम्ही मला सांगणार आहात, तसंच याही नाटकाच्या बाबतीत तुम्ही मला सांगणार आहात की या नाटकाच्या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटलं, या नाटकाच्या स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटलं, हे सगळं. तर माझ्या नाट्यदृष्टीच्या अभ्यासाने पडताळायला गेलं तर मी सध्या जे शिकतीये त्याच्यातलं नेपथ्य, लाईट्स, संवादाची फेक, म्युझिक या सगळ्या गोष्टी अगदी पुरेपूर आहेत आणि अगदी परफेक्ट आहेत. आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ना ॲप्रोप्रिएट, तशा प्रत्येक गोष्टी ॲप्रोप्रिएट आहेत. म्हणजे कोणाचाही आवाज लाऊड नाही आहे, कोणाचाही आवाज कमी नाही आहे, नेपथ्य साजेसं आहे, वेळोवेळी ब्लॅकआउटमध्ये ते उचललं गेलेलं आहे. हां, थोडीशी जुनी धाटणी आहे नाटकाची, पण जुने संदर्भ असतील तर आपल्याला ते लगेच लक्षात येतं. तर तुम्हीही ते नाटक बघा, आवर्जून बघा आणि मला त्या नाटकाविषयी किंवा तुमच्या त्या नाटकाविषयीच्या मतांबद्दल मला नक्की सांगायला विसरू नका, कारण याही नाटकाबद्दल आपण डिटेल चर्चा करू शकतो. तर तुझं आहे तुजपाशी असं लेखकांनी दिग्दर्शकांनी का म्हटलंय या बाबतीत तुम्ही मला नक्की सांगा. आणि तुमची मतं काही वेगळी असतील किंवा तुम्हाला हे नाटक कसं वाटलं, कितपत आवडलं, कितपत कळलं, कितपत नाही कळलं हे तुम्ही मला सांगा. तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. विषय विषय पुढच्या व्हिडिओत कळेल. ओके, तर नाटक बघा आणि मला सांगा. सध्या या नाटकाचे दौरे चालू आहेत, त्यामुळे तुमच्या जवळच्या शहरात कुठेही हे नाटक असलं तरी नक्की बघा. एक सरप्राईज सांगू, महत्त्वाची भूमिका डॉक्टर गिरीश ओक यांनी केली. कुठली ते तुम्हीच जाऊन बघा. Okay, bye bye.